नमस्कार शेतकरी बांधव, माझं नाव Rajesh Shinde आहे, मी महिको प्रतिनिधी. आणि आज आपले जे शेतकरी आहेत सुरेश भाऊ बोलनवार, गाव हिवरा बारसा, तालुका झरी जामणी आणि जिल्हा यवतमाळ. सुरेश भाऊन महिको बाउन्सर या वाणाचे किती पॅकेट लावले भाऊ? 6 पॅकेट या वाणाचे लावलेले आहेत. आणि याची जी लागवडीचं अंतर आहे 4 बाय पावली, बरोबर आहे भाऊ? 4 बाय पावलीवर हे वाण लावलेलं आहे शेतकरी बांधव. आणि याची लागवड यांनी 10 जूनला केलेली आहे. आणि आज जे आपण शूटिंग करतोय, आता जे दिवस आहे हा 7 ऑक्टोबर आहे, म्हणजे आजच्या या प्लॉटला 118 दिवस झालेले आहेत, बरोबर आहे भाऊ? तर शेतकरी बांधव, महिको बाउन्सर या वाणाचं जर आपण वैशिष्ट्य बघितलं तर बघा, हे दणकट झाड आहे, म्हणजे एकच झाड आहे, तुम्ही बघू शकता, दणकट झाड आहे. त्याच्यानंतर याला उपफांद्या जे आहेत 1 आणि 2 आहेत आणि तीन उपफांद्या येतात शेतकरी बांधव. आणि याची जर फळफाळी जर बघितलं बघा तर शेतकरी बांधव, एका हे पहिली फांदी आहे आणि याच्या फळफांद्या बघा तुम्ही, तर एकदम याला बोंड असे जवळजवळ आता हे बघू शकता, एका फांदीला दुसरी फांदी निघलेली आहे, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 म्हणजे असे बोंड लागले आहेत. निवडून याला बघू शकता 1 2 3 4 5 6 7 आणि ज्या ठिकाणी बोंड लागलं तिथं असं डबल डबल बोंड लागतं. कसं आहे, बाउन्सर या वाणाला बोंड जास्त लागण्याची कॅपॅसिटी आहे आणि फळफांद्याची संख्या सुद्धा या वाणाला जास्त येते. आणि रोगाचं प्रमाण भाऊ एकदम कमी प्रमाणात या वाणावर एकदम रोग कमी आहे.
रोग कमीच आहे.
आणि शेतकरी बांधव, माझी हाईट हे 5 फुटाच्या आसपास आहे, तर 5 फुटाच्या वर याची हाईट झालेली आहे शेतकरी बांधव. तर आज या वाणाला माझ्या मते ॲव्हरेजली 40 ते 45 बोर्ड लागलेले आहेत आणि एकदम जबरदस्त असं वाण आज या शेतानं सुरेश भाऊंना आणलेलं आहे. तर महिको बाउन्सर हे वाण शेतकऱ्यांसाठी 2025 या हंगामात एकदम वरदान असं ठरतंय आणि एकदम विक्रमी उत्पन्न देण्याची कॅपॅसिटी महिको बाउन्सर या वाणामध्ये आहे. तर मी आपल्याला विनंती करतो की या एरियामध्ये आपण जात येत असाल तर निश्चितच हे सुरेश भाऊचा प्लॉट आपण हिवरा बारसा या ठिकाणी बघावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि भाऊ, काय वाणाबद्दल पातेगळीचं प्रमाण वगैरे?
पातेगळीला पाऊस जास्तीच झाला आणि त्या हिशोबाने कमी.
पण जास्त पावसाच्या याच्यामध्ये सुद्धा त्यांना बोंडाची संख्या या वाणाला बऱ्यापैकी दिसते. त्याच्यामुळे महिको बाउन्सर हे वाण निश्चितच आपल्यासाठी एक क्रांतिकारी वाण आहे आणि 2026 या हंगामात निश्चितच या वाणाची आपण निवड करावी आणि विक्रमी उत्पादन घ्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.